नमस्कार मैत्रिणींनो, मी आज हिवाळ्यात भेटते ती भाजी करणार आहे, ती म्हणजे चंदन बटवा. तर ह्या भाजीचं काय झालं, भाजी आणली मी, इकडे गुलाबजाम केले करत होते, इकडे गुलाबजाम करत होते, त्या तेवढ्या वेळात आम्हा माझ्या सासूबाईंनी ती ज चंदन बटव्याची जुडी घेतली आणि निवडली, पण त्यामुळे मला तुम्हाला काही दाखवता आली नाही. तर मी तिला काय केलं, त्यांनी निवडली ती भाजी, मग स्वच्छ पाण्याने धुवून मी ती अशी बारीक कापली. ही चंदन बटवा भाजी अशी असते, गुलाबी कलरची असते बघा, तिची पानं खालून आणि वरून हे अशी हिरवी पानं असतात. खूप छान असते, चांगली असते ही भाजी आणि खूप नाजूक असते ही भाजी. तर मी आज ती करणार आहे. तर त्या भाजी करण्यासाठी मी मध्यम आकाराचे तीन कांदे घेतले, ते असे बारीक कापले. ह्या भाजीला काहीच साहित्य लागत नाही, फक्त कांदे, मि मिरची पावडर आणि मीठ. चला इकडे कढाई ठेवली मी गॅसवर तापवायला. चला भाजी करते. हे बघा, कढई तापली, आता त्यामध्ये मी तेल टाकते. तेल मी हे माझ्या भाजीच्या अंदाजानुसार टाकते. हां, तेल गरम झाले, कांदा टाकते, मीठ टाकते. मीठ मी माझ्या भाजीच्या अंदाजानुसार टाकते. मीठ मीठ मी तेलातच टाकते, कारण की कांदा आहे ना पटकन होतो तेलामध्ये. ही चंदन बटव्याची भाजी ना शक्यतो हिवाळ्यामध्येच भेटते, असली तर घेऊनच येतो आणि भाजी नक्की करतो आम्ही हिवाळ्यामध्ये ही भाजी. ही भाजी ना चवीला खूप छान लागते. कांदा परतला गेला आहे तेलामध्ये, आता त्यात मिरची दोन टीस्पून मिरची पावडर टाकली, ते चंदन बटव्याची भाजी टाकते. भाजीचं नाव पण किती सुंदर, चंदन बटवा भाजी. भाजीचं नाव ऐकताच खाऊशी वाटते ती भाजी, इतकी छान लागते ना ती भाजी. ही भाजी शिजवताना पाणी टाकायचं नाही. आता झाकण ठेवूया आणि अधूनमधून ही भाजी हलवत राहायची. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. चला आता भाजी झाली का बघूया. हे बघा, झाली भाजी छान तयार. तेल पण सुटले तिला, छान कोरडी झाली बघा. आणि शिजली पण आहे भाजी. हे बघा, डेट बघायची भाजीची केव्हा. हे बघा, दाबले गेले, छान शिजली गेली आहे. इथे इथे चंदन बटव्याची भाजी तयार झाली.